गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक गुड न्यूज आहे. आज <clears throat> दिनांक किती सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी नगर रचना आणि मूल्य निर्धारण जे विभाग आहे त्याची जाहिरात आपण सांगितल्याप्रमाणे पंधरा जुलै पर्यंत ज्या विविध टप्प्यामध्ये जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत त्यामधीलच एक एका पदाकरिता जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे. याचा आपण अभ्यासक्रम, पात्रता काय राहणार आहे, वयोमर्यादा आणि फॉर्म भरणे कधीपासून स्टार्ट होणार आहेत याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, आणि आपल्या विद्यार्थी मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. त्या अगोदर आपण आपल्या अकॅडमीमध्ये नवी मुंबई असेल किंवा कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या विविध पदाकरिता जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्यामध्ये A N M, J N M असेल, स्टाफ नर्स आहे, एम पी डब्ल्यू, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी पदाकरिता असणार आहे, आरोग्य सहाय्यक महिला आणि लिपिक टंकलेखक यापैकी कोणत्याही पदाकरिता तुम्ही जर अभ्यास करत असाल तर त्या पदाची आपल्या अकॅडमीमध्ये online batches live plus recorded स्वरूपामध्ये स्टार्ट झालेल्या आहेत. आणि कालच जे वेळापत्रक आलेलं आहे नवी मुंबई महानगरपालिकेचं, त्याचे पंधरा जुलैपासून एक्झाम स्टार्ट होत आहेत, तर त्याची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आपण घेत आहोत. तर याकरिता आपल्याला इन्क्वायरी करण्याकरिता तांत्रिक विषयासहित असणार आहेत या batches eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा पण अवेलेबल असणार आहे. तर आपला जास्तीचा वेळ न घेता ज्या जाहिरात आलेली आहे त्याविषयी आपण बोलणार आहोत. यामध्ये नगररचना व मूल्य निर्धारण विभागामधील जे संचालनालय आहे नगररचना महाराष्ट्र राज्य पुणे या ठिकाणी यांचं कार्यालय आहे, याची जाहिरात आजच्या वर्तमानपत्रामध्ये किंवा यांचा आता जे लिंक आहे त्या ठिकाणी पण संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पीडीएफ आपल्याला उपलब्ध होणार आहे. तर जी जाहिरात आलेली आहे ती आपण सांगूया एकदा. पदाचं नाव आहे कनिष्ठ आरेखक, गट क मधील आहे. याचं एकूण जे वेतन तुम्हाला सांगित सांगणार आहे एस एट नुसार आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अधिक नियमानुसार अनुनय भत्ते म्हणजे तुम्हाला टीए डीए वगैरे सगळे या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. बघा, महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागाअंतर्गत जे वेगवेगळे विभाग आहेत, पुणे असेल, कोकण विभाग आहे, नागपूर विभाग आहे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील कनिष्ठ आरेखक गट क संवर्गातील रिक्त पद भरती करता जाहिरात आज दिनांक सतरा जून रोजी प्रसिद्ध झालेली आहे. संकेतस्थळावरती रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती, परंतु सदर जाहिरात प्रसिद्ध केल्यानुषंगाने समांतर आरक्षणानुसार सुधारित शुद्धीपत्रक नगररचना संचालका संचालनालयाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आले होते. आता यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेले शुद्धीपत्रक रद्द करण्यात येत असून सुधारित जी जाहिरात आहे ती पुढील प्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. हे संबंधित उमेदवारांनी याची नोंद घ्यायची आहे. ओके, तर आपण जास्त वेळ न लावता यामध्ये काय काय दिलेलं आहे ते आपण बघणार आहोत. या वेगवेगळ्या विभागामध्ये जे महाराष्ट्र शासनाचं या विभागाचे जे संकेतस्थळ W W dot D T B dot Maharashtra dot government या वेबसाईट वरती तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. संकेतस्थळावरती किती तारखेपासून भरणा चालू होणार आहे तर एकोणीस सहा दोन हजार पंचवीस पासून संध्याकाळी पाच वाजल्यापासून हे फॉर्म भरणे स्टार्ट होणार आहे. ओके, यामध्ये कनिष्ठ आरेखक पदाकरिता एकूण जागा आहेत अठ्ठावीस पदाकरिता वेगवेगळ्या कॅटेगरी करिता जागा आहेत. तर यामध्ये एससी कॅटेगरीचा तीन आहेत, एसटी ला एक आहे, व्हीजे ला नऊ आहेत, एनटीबी एक, एनटीसी एनटीडी ला एक एक जागा आहेत, विमा प्र ला एक आहे, विमा ला एक आहे, ओबीसी ला, त्यानंतर एसईबीसी ला तीन, ईडब्ल्यू एस ला तीन आहेत आणि खुल्या प्रवर्गाकरिता सात, अशा एकंदरीत अठ्ठावीस जागा आहेत. बाकी या सर्वसाधारण करिता आहेत, महिलांकरिता आहेत, खेळाडू करिता जागा एकही नाहीये. त्यानंतर माजी सैनिकाकरिता एक जागा आहे ओबीसी मध्ये, भूकंपग्रस्ताकरिता नाहीये जागा. त्यानंतर प्रकल्पग्रस्ताकरिता बघूया आपण, नाही दिलेली. त्यानंतर अंशकालीन पदवीधर आहेत, पदवीधर अंशकालीन त्यांच्याकरिता जागा आहे ओबीसी मध्ये एक जागा दिलेली आहे, खुला प्रवर्गामध्ये पण एक जागा आहे. त्यानंतर दिव्यांग प्रवर्गाकरिता एक जागा राखीव आहे आणि अनाथ प्रवर्गाकरिता नाहीये, कारण जागाच कमी आहे, त्यामुळे त्यांचं जे आरक्षण आहे एक टक्का, त्यामुळे या जागा किंवा जागा रिक्त नसल्या कारणाने यामध्ये समावेश केलेला नसेल. ओके, जे काही असेल ते टीप काय दिलेली आहे, ऑनलाईन फॉर्म भरण्याचा दिनांक तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकोणीस जून पासून स्टार्ट होणार आहे ते वीस जुलै पर्यंत फॉर्म भरताना म्हणजे एक महिन्याचा आपल्याला कालावधी देण्यात आलेला आहे. त्याचे संकेतस्थळ आहे, आपण पीडीएफ ही टेलिग्राम चॅनलला टाकणार आहोत, लिंक पण टाकणार आहोत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तिथनं कॉपी करून फॉर्म भरून टाकायचा आहे एकोणीस तारखेपासून, म्हणजे दोन दिवस अजून शिल्लक आहे. तर यामध्ये बघा पात्रता काय दिलेली आहे सर्वात महत्वाचं आणि वयोमर्यादा काय राहणार आहे. वयोमर्यादा ओपन कॅन्डिडेट असाल तर अडोतीस आहे, अठरा ते अडोतीस, आणि कॅटेगरीमध्ये जर उमेदवार असाल तर अठरा ते त्रेचाळीस पर्यंत. त्यानंतर भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त असतील त्यांना पंचेचाळीस आणि जर माजी सैनिक असाल आपण तर यांना पंचावन्न वर्ष वयोमर्यादा आहे. हे पूर्ण वयोमर्यादा संदर्भात तुम्हाला लिहून दिलेलं आहे, तोंडी प्लस लिहून दिलेलं आहे, म्हणजे यामध्ये कन्फ्युजन होणार नाही तुमचं. त्यानंतर कनिष्ठ आरेखक गट क या पदाकरिता पात्रता दिलेली आहे. शैक्षणिक अर्हता माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. झाल्यानंतर तुम्ही मान्यता प्राप्त शासकीय संस्थेतनं, गव्हर्नमेंट संस्थेतनं दोन वर्षाचा स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय म्हणजे आर्किटेक्चर जो डिप्लोमा आहे किंवा स्थापत्याचा जो डिप्लोमा आहे तो कंप्लीट करणे गरजेचं आहे. इतर कोणती समतुल्य अर्हता धारण केलेली असावी. समतुल्य शैक्षणिक अर्हता म्हणजे काय, संचालनालयाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आले असून त्यामध्ये सूचना पत्रकामध्ये नमूद केलेले आहे. तांत्रिक अर्हता यामध्ये नामनिर्देशनानुसार उक्त पदावरती नियुक्त करावयाच्या व्यक्तीने मान्यताप्राप्त संस्थेतून स्वतः संगणक आरक्षित आराखडा ऑटोकॅड असेल किंवा स्पेशल प्लॅनिंग हे एक आहे. त्यानंतर यामध्ये भौगोलिक माहिती म्हणजे जी I S परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र धारण करणे गरजेचं आहे. त्यासोबत परंतु उमेदवारांनी राष्ट्रीय कौशल्य अर्हता संरचना यांच्याशी संलग्न स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम जर उत्तीर्ण केलेला असेल तर त्यांना प्रमाणपत्र धारण केलेलं असेल तर त्यांना मान्यताप्राप्त संस्थेतनं स्वयंसंगणक सहाय्यक आराखडा ऑटोकॅड किंवा स्पेशल प्लॅनिंग यामध्ये भौगोलिक प्रणाली म्हणजे जी I S जे जिओग्राफिक इंडिकेशन आहे ते परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र धारण करण्यापासून त्यांना सूट देण्यात आलेली आहे किंवा परंतु तुम्हाला दिलेलं आहे कोणाला सूट देण्यात आलेली आहे ते सांगितलेले आहे. त्यानंतर फॉर्म भरण्यास सांगितले, ओपन करिता एक हजार रुपये फी आहे आणि कॅटेगरीमध्ये असाल त्यांना नऊशे रुपये फी असणार आहे. ही प्रस्तुत जाहिरातीमध्ये पदभरती संदर्भात पूर्ण माहिती दिलेली आहे. जे संचालनालय मधील अधिकारी आहेत डॉक्टर प्रतिभा आहेत आणि इकडे वाघमोडे आहेत सदस्य सचिव, यांच्या सहीनिशी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आपल्याला एकोणीस तारखेपासून फॉर्म भरणे चालू होणार आहे. तर फॉर्म भरायचा जे जे विद्यार्थी ॲपियर आहे, ज्यांचं स्थापत्य म्हणजे सिव्हिल करिता डिप्लोमा झाला असेल, डिग्री झाली असेल किंवा आर्किटेक्चर डिप्लोमा किंवा डिग्री झाली असेल तर आपण फॉर्म भरण्याकरिता पात्र असणार आहे. त्यासोबत तुम्हाला जे नवी मुंबईची परीक्षा डिक्लेअर झालेली आहे, वेळापत्रक आलेलं आहे पंधरा जुलैपासून, त्याकरिता आपण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सर्व विषयामध्ये तांत्रिक विषयासहित बेसिकपासून घेतली जाणार आहे. तर याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आणि बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे, कारण तुम्हाला एक महिन्यामध्ये संपूर्ण काही आपण टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Okay, thank you.